कोल्हापूर, पंचवीस ऑक्टोबर. कोल्हापूर शहरातील येवलेज मिल्क कॉर्नर या दुकानात इंडोनेशिया येथून येणार्‍या आणि हलाल प्रमाणपत्र असलेले मेन्टॉस हे गोळ्यांचे एक उत्पादन विक्री होत असल्याचे हिंदुत्वनिष्ठांच्या लक्षात आले. हे कळताच तात्काळ हिंदुत्वनिष्ठांनी संबंधित दुकानदारांची भेट घेऊन हलाल प्रमाणपत्र भारतीयांसाठी कशाप्रकारे धोकादायक आहे आणि त्यातून मिळणारा निधी हा जिहादी आतंकवाद्यांसाठी कशाप्रकारे व्यय केला जातो हे समजावून सांगितले. या प्रबोधनानंतर संबंधित दुकानदाराने मेन्टॉस गोळ्या काढून ठेवत यापुढे हलाल प्रमाणपत्राच्या कोणत्याही वस्तू विकणार नसल्याचे सांगितले. या प्रसंगी हिंदू जनजागृती समितीचे सर्वश्री शिवानंद स्वामी, महेंद्र अहिरे, प्रीतम पवार, विश्वास पाटील, हिंदुत्वनिष्ठ श्री सचिन भोसले, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे श्री अशोक गुरव यांसह अन्य उपस्थित होते.
हलालवर शिक्का मारून एका प्रोडक्ट मागे ती सात सात हजार रुपये घेतात. म्हणजे आता समजा रामदेव बाबाचे एक शंभर प्रोडक्ट आहेत किंवा पार्लेजीच आहे, सात हजार गुणिले झालं किती? म्हणजे आता भारताची इकॉनॉमी आहे तीन अं, तीन ट्रिलियन डॉलर, तर ते आता अडीच ट्रिलियन डॉलर पण येणार. म्हणजे आपल्याला यायला पंच्याहत्तर वर्ष लागले. आणि हे सगळा पैसा पूर्ण आतंकवादी कारवाई. तुम्ही आता ह्याच्यावर गेले की सातशे आतंकवाद्यांचा पैसा जे अं, न्यायालयातला तो पुरवला जातो, पुरवठा करतो. एवढे मोठे बॉम्बस्फोट झाले ते सगळं. तर आपण सगळीकडे मध्ये मध्ये बंदीची मागणी केली, सगळीकडे मोहीम आखली, त्यामुळे काय काय.